का सॉफ्ट सॉफ्ट मऊ लुसलुशीत आलू पराठा नक्की एन्जॉय करायला हवा. नमस्कार, अनुपमा स्वादिष्ट पाककृतीमध्ये परत एकदा स्वागत. आज आलू परोठा करते इथे, बटाट्याचा परोठा. त्यासाठी इथे तीन लहान असे मीडियम साईज बटाटे उकडून घेतलेले आहेत. मिरची, आलं लसूण पेस्ट, हळद आहे, हिंग आहे, धणे जिरे पावडर, मीठ आणि कोथिंबीर. अगदी थोडीशी फोडणी इथे भाजीसाठी घालून घेते इथे मी. अगदी एक चमचा, एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. थोडंसं मोहरी, जिरे, मिरची पेस्ट करायची आहे, हिंग, आलं लसूण पेस्ट, हळद, धणे जिरे पावडर, कोथिंबीर घालूया याच्यातच आणि मीठ. सगळं असं छान मिक्स केलं. आता ह्याच्यात बटाटे असे मॅश करूनच घालायचे परोठ्यासाठी, सॉफ्ट हवंय म्हणून. आणि अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आता गॅस बंद करूया, कारण की हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करते. आता हे छान मिक्स करून घेऊया. गॅस बंदच आहे, त्यामुळे सगळीकडे मिरची मसाला असा छान लागणार आहे. असं पटकन मी काढून घेते, म्हणजे जास्ती गरम होणार नाही आणि आपल्याला परोठे स्टार्ट करता येतील लगेच. तसं तिथे मी सैलसर कणिक, नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी सैल अशी कणिक भिजवली आहे, कारण की बटाट्याचं सारण हे मऊसर असतं, त्यामुळे जेव्हा जरा मऊसर कणिक असेल तर मग छान फ्लफी असा हलका होतो परोठा. तर असं हे नेहमीपेक्षा जरा सैल अशी ही कणिक इथे भिजवलेली आहे. आता हे असे मध्ये मध्ये जे घट्ट असतील ते छान असे मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे मिरची मसाला मीठ बरोबर लागलाय. आणि मग ह्याचे गोळे करायचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. किंवा तुम्ही उकडलेला बटाटा जर का किसणीवर किसून घेतला तरीसुद्धा चालतं, पण हे व्यवस्थित उकडलेत म्हणून मी अशा प्रकारे मॅश करून घेते. असे छान हलक्या हाताने ह्याचे गोळे करायचे आहेत.
त्यामुळे हे पीठ छान असं मळून घेते आणि त्याचे पण असेच आपल्याला इक्वल गोळे करून घ्यायचे आहे. पहा, ज्या साईजचं पीठ आहे तसाच किंवा त्याच्याहून थोडा छोटा आपण कणकेचा गोळा घेऊ शकतो. असे हे आता इथे आपण गोळे केलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हे असं पुरणासारखं छान भरून घ्यायचे आणि हा असा उंडा पॅक करून घ्यायचा आणि मग लाटून घेऊ. अगदी हलक्या हाताने असा हा छान परोठा आपल्याला लाटायचा आहे. थोडेसे जाडसरच ठेवायचे आणि आता थोडंसं तेल लावूया आणि असं हे साईडने तेल सोडायचं आहे. असं मीडियम गॅसवर छान शेकून घ्यायचे परोठे. ते बुडबुडे यायला लागले की मग छान असा परतून घ्यायचा आहे. आणि पुन्हा हवं असेल तर तुम्ही तूप किंवा तेल जे आवडेल तसं घालू शकता. असे हे मऊ लुसलुशीत छान एकसारखे परोठे.
तयार आहेत. अशा प्रकारे इथे अकरा या साहित्यामध्ये अकरा मीडियम साईजचे असे हे परोठे तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.